उसाचा रस, सिरप, बी हेवी मोलॅसिस आणि सी हेवी मोलॅसिसपासून इथेनॉल तयार करायला केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. गेल्या वर्षी म्हणजे एक डिसेंबरला केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीवर निर्बंध आणले होते. हे निर्बंध हटवावेत आणि साखर कारखान्यांना इथेनॉल निर्मितीची परवानगी द्यावी अशी मागणी होत होती. त्याला यश आलं असून केंद्र शासनानं इथेनॉल निर्मितीवर घातलेले निर्बंध दोन हजार चोवीस पंचवीस या गाळप हंगामात उठवले आहेत. त्यामुळं साखर कारखाने आणि डिस्टिलरीजना मोठा दिलासा मिळालाय. या निर्णयामुळं कारखान्यांच्या आर्थिक चक्राला मोठी गती मिळणार आहे.
साखर कारखान्यांना इथेनॉल तयार करायला परवानगी देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. या निर्णयामुळे राज्यातील इतर कारखान्यांना मोठा दिलासा मिळालाय. गेल्या पाच सहा वर्षात देशात ऊसाचं क्षेत्र वाढून साखर उत्पादन वाढलं होतं. त्यात साखर निर्यातीवर बंधनं घातल्यानं साखरेची अपेक्षित विक्री होत नव्हती. त्यातच एक डिसेंबरला केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीवर बंधनं घातल्यामुळं साखर कारखान्यांचं अर्थकारण बिघडलं होतं. ही बंदी उठवत इथेनॉल निर्मितीला परवानगी द्यावी अशी मागणी साखर वर्तुळातून केंद्र सरकारकडे होत होती. त्याची दखल घेऊन इथेनॉल निर्मितीवरील बंदी केंद्र सरकारनं आजपासून उठवली आहे. त्यामुळे साखर कारखाने आणि डिस्टलरीजना मोठा दिलासा मिळालाय. केंद्र शासनानं घेतलेल्या निर्णयामुळे आता नव्या हंगामात राज्यातील साखर कारखान्यांना आणि डिस्टलरीजना ऊसाचा रस, सिरप, बी हेवी मोलॅसिस आणि सी हेवी मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मिती करता येणार आहे. त्यामुळे साखर कारखान्यांचं आर्थिक चक्र गतिमान होणार असून शेतकऱ्यांना वेळेवर आणि पूर्ण एफ आर पी देणं शक्य होणार आहे.